नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा धन्यवाद लक्ष्मी आली ग घरात येऊन बसली घटात लक्ष्मी आले ग घरात येऊन बसले घटात आली माया गमावली धन्य झाली मी जीवनात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात तुझा उपास धारी ना मी गुरुवार दिवसाचा दिवा अखंड लाविते मी तुझ्या दे सुख या संसारी घे दुख तू पदरात दे सुख या संसारी घे दुख तू पदरात आले माया गमावली धन्य झाली मी जीवनात आले माया गमावली धन्य झाली मी जीवनात आले माया गमावली धन्य झाली मी जीवनात तुझी पूजा मी करीना हर फुलान सजली फुलांच्या गमाळा भाव न वाहिना सेवा गळो तुझी माला नाम तुझे देवदनात सेवा गळो तुझी माला नाम तुझे देवदनात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात आले माया गमावली धन्य झाली मी जीवनात आले माया गमावली धन्य झाले मी जीवनात तुझी ओटी मिना कन नारळ तांदळा तुझी आरती गायीना गजर करीन आनंदाना देय खंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात दे अखंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात आली माया गमावली धन्य झाले मी जीवनात लक्ष्मी आली ग घरात येऊन बसली घटात लक्ष्मी आली गगरात येऊन बसली घटात आली माया गमावली धन्य झाली मी जीवनात आली माया गमावली धन्य झाली मी जीवनात आली माया गमावली धन्य झाली मी जीवनात